मीठ आपल्या रोजच्या आहारातील महत्त्वाचा भाग आहे. मिठाशिवाय अनेक पदार्थांना अजिबात चव लागत नाही. पण तुम्ही कधी असा विचार केलाय का की जर एक महिना मीठ खाणं सोडलं तर शरीरावर काय प्रभाव पडेल? मीठ खाणं सोडणं कधीकधी कॉमन असतं. याने तुमच्या मानसिक आणि शारीरिक आरोग्यावर प्रभाव पडतो. वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनच्या एका रिपोर्टनुसार एक निरोगी व्यक्तीने एका दिवसात 4 ग्रामपेक्षा जास्त मिठाचं सेवन करू नये. अशातच मीठ खाणंच बंद केलं तर काय होईल हेच आज आपण जाणून घेऊया. त्याआधी तुम्ही जर का चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. नंबर 1 म्हणजे वजन कमी होईल. मीठ खाणं सोडल्यावर सगळ्यात आधी तुमचं वजन कमी होईल. जेव्हा तुम्ही एक महिना मीठ खाणं सोडता तेव्हा तुमच्या शरीराला कमी खाण्याची सवय लागते, ज्यामुळे पोट आणि कमरेतील चरबी कमी होते. पण तुम्हाला या गोष्टींची काळजी घ्यावी लागेल की जर वजन फार जास्त कमी होत असेल तर आरोग्यासाठी घातक ठरू शकतं. नंबर 2, डायजेशनमध्ये समस्या. एक महिन्यासाठी मीठ खाणं सोडल्यावर शरीरातील वेगवेगळ्या क्रियांवर प्रभाव पडतो. याने तुमच्या पचनतंत्रामध्ये समस्या होऊ शकते आणि तसेच तुमच्या आतड्याही प्रभावित होऊ शकतात, ज्यामुळे पोटदुखी आणि आजारांचा धोका होऊ शकतो. Number 3, mental health problem. मानसिक आरोग्याच्या दृष्टीने बघितलं तर मीठ पूर्णपणे खाणं सोडणं तुमच्या मानसिक आरोग्याचं नुकसान करू शकतं आणि तुम्हाला तणाव, चिंता आणि उदासीनता जाणवू शकते. याचा अर्थ असा काही कमी प्रमाणातच मीठ सेवन करणं गरजेचं आहे. नंबर 4, काय घ्याल काळजी. आता तुमच्या लक्षात आलं असेल की एक महिना मिठाचं सेवन बंद करणं नुकसानकारक आहे. त्यामुळे असं करण्याआधी तुम्ही विचार करायला हवा. त्याशिवाय डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. मिठांमध्ये सोडियम असतं, जे आपल्या शरीरासाठी कमी प्रमाणात का असेना गरजेचं असतं. हे कमी झालं तर शरीरात वेगवेगळ्या समस्या होऊ शकतात. असेच व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.